पृथ्वीराज लोढा, राहणार शिर्डी.
हं. हं. काय घडलं काका काय?
दुकान अ, मी नेहमीप्रमाणे साडेआठ नऊच्या दरम्यानला बंद करून घरी गेलो असतो.
हं.
घरी गेल्यावर अ, पहाटे मला पाच साडेपाचला फोन आलेला आहे एक जणाचा, का बा तुमच्या दुकानचं शटर व फोडलेलं आहे बा, दुकान फोडलेलं आहे म्हणून सांगितलं.
हं. हं. हं.
तर आम्ही येऊन बघता माल अस्ताव्यस्त झालेला होता सगळा.
हं.
आणि मग अस्ताव्यस्तानंतर सकाळी ज- सात साडेसातला परत बघितलं तर चिल्लरसहित दोन तीन हजार रुपये दिसले नाही. दोन एक हजार रुपये, दोन अडीच हजार रुपये नव्हते बा.
किती काय नुकसान झालेलं आहे? दुकानातलं कुठलं सामान गेलेलं आहे का?
दुकानात किरकोळ सामान गेलेलं आहे बा चोरीला. जे दुकानात जे लागणाऱ्या वस्तू ज्या आपल्या असतात वा घरगुती वापराबद्दल, त्या चोरीला गेलेल्या आहे.
अच्छा. हां, रोल.
शेजारी दुकान म्हणा ना.
मी वैभव कोते बोलतोय. माझं शेजारी बेबी केअरचं दुकान आहे. इथं रात्री अ, चोरीची घटना घडलेली आहे आणि काही सामान गेलेलं आहे त्यांचं, थोडेफार पैशाची पण अस्ताव्यस्त दिसती आहे.
हम्म, हम्म.
तर माझं एक अ, पोलीस डिपार्टमेंटला एक अ, विनंती राहील का इथं रात्री अ, राऊंड मारा चला, कारण आहे ना परिस्थिती एकदम ढा ढासळलेली आहे, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हां.
तरी पण त्यांनी दक्षता घ्यावं आणि वेळच्या वेळी राऊंड मारावे. आणि हे मध्यवर्ती एक कॉम्प्लेक्स आहे संजीवनी, अ, म- आपल्या शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे.
हां, हां.
तर डिपार्टमेंटला एक सगळ्यांना मिळून आमची विनंती राहील का इथं वेळच्या वेळी राऊंड मारावे आणि झालेल्या घटनेची गंभीरता घेऊन दखल घ्यावी.
हां.
माझं नाव नवनाथ विलास बैरागी, राहणार शिर्डी. सकाळी दुकान उघडण्या उघडण्याकरता आल्या आल्यामुळे माझं दुकान फोडले गेलं होतं. सामान असल्यामुळे मला मधी जाता नाही आलं आणि त्याच्यामुळं आम्ही इथे आल्यामुळे सगळं दुकान उद्ध्वस्त झालेलं होतं आमचा, आतून मधून बाहेरून. आणि त्यामुळं आता हे कसं प्रशासनाला कसं कळावे याची आमची, आणि आम्ही इथे धंदा पण कसा करावा असं आमची हे आहे.
काही सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे आपण बसवले आहेत का? त्यात काही दिसतंय?
नाही नाही, त्याच्यात आम्ही बघू राहिलो अजून, बघितल्यानंतर आम्ही कळू.